राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
दिनांक आठ नोव्हेंबर रोज शनिवारला वडेगाव मांढळ येथे ग्रामीण शेती विकास फार्मर प्रोड्युसर कंपनी वडेगावद्वारा आयोजित कार्यक्रमात सभासद शेतकऱ्यांना दोन किलोचे वीस जवस बॅग वाटप करण्यात आले. तसेच पंचवीस सभासदांना एक किलोचे मोहरी बियाणाचे वाटप करण्यात आले. शेतीच्या रब्बी हंगामात कंपनीचे वतीने वडेगाव ग्रामपंचायत क्षेत्रात मोहरी व जवस प्रकल्प राबविण्यात येत आहे. यावेळी श्री सतीश प्रभाकर भादीकर, उपकृषी अधिकारी मांढळ, लक्ष्मण गवते, सहाय्यक कृषी अधिकारी मांढळ, तसेच कंपनी संचालक वृषकेतू भांबुळकर, श्रीकांत भांबुळकर, खेमराज भांबुळकर, वैभव भांबुळकर, सुजल गजभिये उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर गाव परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. Kailas Gharde, crime reporter, Nagpur.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.